नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. आपण डाळ आणि आमटी याचे काही प्रकार करून दाखवत आहोत. त्यातले दोन प्रकार तुम्ही पाहिलेच आहेत. आज तिसरा प्रकार म्हणजे पहाडी डाळ, कुळीथ. कुळीथ म्हटलं की तुम्हाला कोकण लगेच आठवेलच. कुळथाचं कढण आलं, कुळथाची उसळ आली, कुळथाच्या पाटवड्या मी करून दाखवलेल्या आहेत. कुळथाचं पिठलं तर माहितीच आहे सगळ्यांना. तर आज पहाडी डाळ काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्याचं आधी साहित्य पाहूया आणि मग कृतीकडे वळूयात. आपण कुळीथाला हुलगे पण म्हणतो, हॉर्स ग्रॅम पण म्हणतो, कुळीथही म्हणतोय. तर हे कुळीथ एक वाटी मी घेतलेत, ते रात्रभर भिजत घातले. भिजत घातल्यानंतर छान असे ते फुगून वर आलेले आहेत. पण हे जे कुळथाचं पाणी असतं त्याला आपण उपयोग करतोच कढणाला वगैरे, पण हे पाणी आज आपण शिजवताना घालणार आहोत. त्याच्यात कुळथाबरोबर आपण पाववाटी मसुराची डाळ मी 2 तास भिजत घातली होती, ती आता उमलून वर आलेली आहे. एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, 2 कांदे चिरून घ्यायचे आहेत. कोथिंबीर आपल्याला सगळ्यात शेवट भुरभुरायला लागणार आहे. 1 चमचा जिरं पावडर, 2 चमचे धन्याची पावडर, 1 डाव तूप साजूक घेतलेला आहे मी, तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता. मसाल्यासाठी लागणार आहेत 2 हिरव्या मिरच्या, 1 पेरा एवढं आलं, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या. चला तर आता आपण सगळं साहित्य पाहून घेतलेलं आहे. आता आपण कृतीकडे वळूयात. आता आपण कुकरमध्ये जे लावणार आहोत ते कुठलं पातेलं तुम्ही घेणार आहात त्यानुसार ते ठरवा. मी आता कुळीथ ह्याच्यात घातलेले आहेत. पहिल्यांदा आपण फक्त कुळीथच शिजवून घेणार आहोत, कारण कुळीथ शिजायला खूप वेळ घेतात आणि मग काय होतं, मसुराची डाळ त्याच्याबरोबर घातली तर ती सगळी मेण होऊन जाईल. तर आपण काय करायचं आहे, आधी कुळीथ, मग त्याच्यात आपण टोमॅटो घालूयात, 1 चिमूट हळद घालायची आहे, थोडीशी हिंगाची पूड घाला, रंगासाठी येणारी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे मी. आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की नाही, ते पाणी कुळथाचं आपण रात्रभर अतिशय हे प्रथिनायुक्त असतं, हे पाणी आपण आता ह्याच्यात शिजायला लावणार आहोत. आता ही डाळ आधी मी 15 ते 20 मिनटं मीडियम गॅस करून शिजवून घेणार आहे. जर पाणी गोडीला चांगलं असेल तर कुळीथ पटकन शिजतात, पाणी जर जड असेल तर कुळीथ शिजायला जरा वेळ घेतील. आता काय करायचं, हे शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे 15 मिनटं, ते परत बाहेर काढायचं आहे आणि मग त्याच्यात आपण मसुराची डाळ घालणार आहोत. परत 2 शिट्ट्या देऊन ते दोन्ही एकजीव करणार आहे. मसुराची डाळ का, तर ती घोटून आपल्याला कुळथाच्या डाळीला एकत्र करेल, म्हणून ती मसुराची डाळ घालायची. आणि आता ह्याच्यातच मी थोडं मीठ घालून कुकरला शिजत लावते.
आता आपला जो मसाला होता ना, पेरा एवढं आलं, 2 मिरच्या, 6 ते 7 लसणीच्या सोललेल्या पाकळ्या, त्या ठेचून घ्यायच्या. बारीक पेस्ट वगैरे काहीही करायची नाही आहे, अबडदबडच ही मसाला ठेचून घ्यायचा आहे. जवळजवळ 20 मिनटं मी हे कुळीथ शिजवलेत. ते शिजवून झाल्यानंतर त्याच्यातच मी मसुराची डाळ घालून परत 2 शिट्ट्या काढल्या आणि हे छान अशी सगळी ही डाळ मिळून आलेली आहे. दाखवते तुम्हाला मी. हे बघा, बोटाने छान ती शिजल्याची खूण आहे, दाबली गेल्यावर मऊ झालेली कळतीये. आता आपण आधी फोडणी करूया. पहाडी गहत की दाल आता आपण करतोय. कुळथाला गहत म्हणतात पहाडी भागात. तर आता मी लोखंडाची कढई का घेतली, तर लोह पण आपल्या पोटात जाईल आणि लोखंडाच्या कढईत शक्यतोवर ही डाळ करा. मी आता 2 चमचे तूप घेते फोडणीसाठी, तुम्ही तेल पण घेऊ शकता. आणि फोडणीत आपण फक्त जिरं, हिंग आणि ठेचलेला मसाला घालणार आहोत. तूप चांगलं तापलंय, जिरं घाला. जिरं चांगलं तडतडेपर्यंत 2 मिनिटं थांबा. आता पाव चमचा हिंग घालायचं लगेच, पाव चमचा हळद घालायची आणि आपण ठेचलेला जो मसाला होता तो ह्याच्यावर छान आपण परतून घेणार आहोत. या मसाल्याबरोबरच आपण एक कांदा चिरून घेतला होता तोही घालणार आहोत आणि ह्या सर्व गोष्टी तेल सुटेपर्यंत आपण चांगल्या परतणार आहोत. कांद्याचं रूप बदललंय, बघितलंय ना, सोनेरी झालाय आणि तूपही सगळं सुटलेलं आहे. आता याच वेळेला आपण इथे गहत की दाल त्याच्यात घालत आहोत, म्हणजेच शिजवलेले कुळीथ, मसूर आणि त्याच्याबरोबर टोमॅटो शिजवून घेतला होता. आता मीठ घालताना बेताने घाला, कारण आपण शिजवताना त्यात थोडं मीठ घातलेलं आहे. थोडी डाळ वगळायची आहे. चवीनुसार आपण आता मीठ घालतोय. मीठ घालून झालं की लगेचच आपण केलेली धने जिऱ्याची पूड घालायची आहे. 1 चमचा मी जिऱ्याची पूड घातली आहे आणि 2 चमचे धन्याची पूड घालते. ह्याला आता एक उकळी येऊ द्यायची चांगली. आणि उकळी येण्यासाठी काय करायचं आहे, तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया.
एक 2 ते 3 मिनिटं मी छान ह्याला वाफ आणलेली आहे. आता उरलेली डाळ आपण त्याच्यात घालणार आहोत. बघा कशी एक जीव डाळ झाली आहे ही. तुम्हाला कितपत पातळ हवी आहे ते तुम्ही तुमची ठरवा आणि मग पाण्याचं प्रमाण त्यातलं कमी जास्त तुम्ही करू शकता. तिने आपली गहत की दाल तयार झालेली आहे. आता मी त्याच्यावर कोथिंबीर भुरभुरते.
गती आणि मती अश्वगती म्हणजेच कुळीथ, हुलगे, गहत की दाल ही मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. प्रथिनांनी भरपूर अशी ही डाळ आहे. तर या हिवाळ्यात ही वेगळ्या प्रकारची डाळ करून बघा. पिठलं तर नेहमीच करतो आपण, कढणही नेहमी करतो, उसळही नेहमी करतो, ही वेगळी आहे खरंच डाळ. तर ही करून बघणार आहात तुम्ही. माझं Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा, महत्त्वाचं म्हणजे प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.